नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC GR माहिती आणि शेतकरी पुत्र सोपान Lohare या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे 5-6 दिवसाखाली या ठिकाणी खूप साऱ्या अतिवृष्टीचा या ठिकाणी पाऊस झालेला आहे. अतिवृष्टी जरी म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही, कारण या अतिवृष्टीमुळं या ठिकाणी खूप साऱ्या शेतकरी बांधवाचे या ठिकाणी सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, कुणाचं तुरीचं नुकसान झालेलं आहे, याच्यानंतर कुणाचं ऊसाचं नुकसान झालेलं आहे, किंवा काही जणांच्या शेतामधलं पूर्ण माती आणि पीक पण या ठिकाणी ओढ्याच्या पाण्यामध्ये, नदीच्या पाण्यामध्ये या ठिकाणी त्याच्या प्रवासात या ठिकाणी वाहून गेलेला आहे. तर त्याचा जर आपल्याला जर मोबदला घ्यायचा असेल, आपण जर या ठिकाणी तुम्ही जर विमा दाखल केलेला असेल तर या ठिकाणी त्याची आपल्याला विमा जर उतरवलेला असेल आणि त्याचं जर आपल्याला नुकसान भरपाई जर मिळवून घ्यायची असेल तर प्रथमतः आपल्याला या ठिकाणी ई पीक पाहणी करणं या ठिकाणी बंधनकारक आहे. ई पीक पाहणी केल्याच्या नंतरच या ठिकाणी आपले जे काही तालुका स्तरावरती जी काही टीम असेल ती टीम त्याच्यानंतर मग तुमचे NDFच्या निकष असतील त्या निकषाच्या सध्या तर वरती जाऊनच या ठिकाणी शेतकरी बांधवाचं 100% नुकसान तर झालेलं आहे. तर त्या अगोदर मित्रांनो आपल्याला शेतामध्ये आपल्या जाऊन ई पीक पाहणी करायचं आहे आणि आता सध्या आपण आपल्या शेतामध्ये या ठिकाणी फक्त ई पीक पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खूप साऱ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी ई पीक पाहणी करत असताना अनेक अडचणी या ठिकाणी सामोरे जावं लागत आहे. त्याच्यामध्ये सर्व्हर व्यवस्थित चालत नाही, त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्या कोणाकोणाचं या ठिकाणी गुगल मॅप आलेलं आहे त्यांच्या शेतामध्ये, तर शेतामध्ये जाऊनच या ठिकाणी आपल्याला जिओ टॅगिंग करावं लागलेलं आहे. काही जणांचं या ठिकाणी भौगोलिक क्षेत्र उपलब्ध नसल्यामुळं त्यांचा नकाशा या ठिकाणी ओपन होत नाही, त्यामुळे त्यांचं कुठून पण या ठिकाणी होऊ शकतं. तर ज्या लोकांना नकाशा ओपन होतो, सर्वे नंबर दाखवतो, अशा ठिकाणी आपल्याला स्वतःच्या शेतामध्ये जाऊनच या ठिकाणी आपल्याला जिओ टॅगिंग करून या ठिकाणी आपली ई पीक पाहणी करावी लागणार आहे. तर ज्या कोणा शेतकरी बांधवांना आपल्याला जर ई पीक पाहणी करण्यामध्ये जर काही तफावत असेल, काही अडचण जर येत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण या ठिकाणी आपण नंबर दिलेला आहे, तिथून पण तुम्ही आपला संपर्क साधू शकता. तुमच्या काही त्रुटी असतील त्या त्रुटीचं या ठिकाणी निरसन केलं जाईल. आणि पहिल्यांदा आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन ते ॲप कसं डाउनलोड करायचं, त्याला काय ॲक्सेस द्यायचं, त्याला काय परमिशन द्यायच्या, या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण पुढील व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. तत्पुरतं याच व्हिडिओमध्ये आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी ई पीक पाहणी कशी करायचं याचा सविस्तर व्हिडिओ आणि आपल्याला उद्भवणारे जे काही ई पीक पाहणीमधले जे प्रश्न असतील त्या प्रश्नांचं निरंकार सकट या ठिकाणी आपल्याला या पुढील व्हिडिओमध्ये या ठिकाणी भेटूयात उद्या. धन्यवाद. आणि आपल्या जर यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.